तर प्रियंकाचा भाऊ आलाय बघा. आता तुम्ही बार कसलं झालं विहिरीचं बार वडवलं.
शिरतागाड घेते नागाव.
इकडं प्रियंका आहे आणि इकडं तुम्हाला सांगतो सोनू आलाय.
दिसाना काय तिकडं बारा उडीला.
सोनूने, सोनू तुला कोणी सांगितलं लागलंय काय?
व्हिडिओ बघितला होता परवा दिवशी.
हा हा,
ॲक्सिडेंट झाला म्हणून <laughs> माहिती आहे पब्लिकला काय झाले सगळे.
मोठ्याने सांग. हा, त्याने व्हिडिओ बघितला, कॉल केला.
बघितलं होता.
काल यायचं होतं, काय झालं?
काल पाऊस आला ना मध्ये, येणार होतो तुम्ही तिकडे होता कोपळला, म्हणलं आता तिकडे
हा होय,
हे लाईट आली.
येण्यापेक्षा मग इकडे येणार होतो, जिंतीला जवळ पडलं, मग इकडे आलो मग आज यावं.
हा मग आलाय. हे प्रियंकाचा सख्खा चुलत भाऊ आहे बघा, एकदम बारक्या दिराचा का थोरल्या
तो आता चलतंय.
थोरल्या चुलत्याचा. तर हे चिकू, चिकू चिकू तुला बहिणी किती?
पाच आहेत.
हा
पाच चुलत आहे, एक सख्खे.
हा, पाच चुलत आणि एक सखी आहे. त्या चुलत मधली हो का ही एक होते आलाय. तुला का कोणी सांगितलं लागलंय दिदीला?
मी व्हिडिओ बघितला.
व्हिडिओ बघितला का?
हा.
फोन केला नाही काय नाही?
आणि तुमचा फोन लागतोय का? <laughs> तुम्ही केलं येणार फोन बंद सगळं. हा?
होय
कसं लावायचं फोन?
मला फोन लावलेला काल पण लागलाच नाही.
होय. हा, काय म्हणले मम्मी भाभी आबा जा म्हणले का बघायला?
जा म्हणले बघायला म्हणले. आबा आबा गेलं कामाला गेले.
हा होय ना, बरं बरं ठीक आहे. आले दोघं पण बघा प्रियंकाला, पण तिच्या चेहऱ्यावर मला काय फरक दिसना नाही. भाऊ आला पण. होय ग, काय होतंय तुला?
काय दुखत असलं काय
हा सोनू आलाय की आता? हा तो अशीच बसली आणि बघायचं मग लोक अशी बघते, अशी अशीच बघते.
दुखत आहे शिरचा मग
हा ती काढू आता आपण, चल बरं सोनू एक काम कर, तिथली मलम आण, ती काढाय सांगितले डॉक्टरने. होय दाजी, ती काढाय सांगितले आज डॉक्टरने, मलम लावायला सांगितले आता आज आज.
पाणी धरण ग
चल बरं आपण ती काढू. हा काय नाही होत. हे बघ आता हाताला मलम लावली, हिथं लावली, हा गुडघ्याला, हे ते पायाला समजा लावलेले मलम सडले समजा, काय नाही होत आता. ते काढू आपण, चल बरं. आज जखम जेवढं ओलं होईल तेवढं, चल बरं काढू.
जरा सुकं होऊन दे की जरा, सुक काढलं मग सुकं होईल.
हा
लय असं धरून बसलाय जास्त होईना.
घे तिला, तिला धर, तिला धर, घे तिला, तिला वर वर घे. अरे ती अशीच करते बाबा, काय सांगू तुला, रातभर इवळती या. आणि तू थोडं ही खोय ना, नुसतं लंगतच चलते, बघितलं असं करते.
गुडघ्यावर असतं ती.
आज तर परवा दिवशी लागले थोडं धाडशी मन करते. अगं कसं व्हायचं मग?
पडायच्या पायाला नाही काय, या उजव्या डाव्या पायाला जास्त.
हा हा चल,
काय ग ती बदल म्हणजे जायला बदल मोकळं हवा खाय ना जरा, हवा पेली जरा ती.
तिला नेऊन सलाईन लावायचंय जरा, तरतरी येईन.
काढते सोने काढ रे.
चला आता काढू आपण. काढायला सांगितलं डॉक्टरने.
हा.
गेली लाईट, गेली बाई, लई मजा करते लाईट पण.
ते डॉक्टर सांगितले काढा.
हा सोनू मामा खायला काय आणलं रे?
संपला.
हो डुग्याला आंघोळ घातली. थांब इथं दाखव मित्रांनो, आमचा डोळा सुजला बघितलं का? हा तर सोनून येताना बिस्किट, डिंक लाडू, परत त्याला पापडी, परत त्याला काय काय आणलंय बाबा बरं.
खारी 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 बिस्किट खारी
हा हा बिस्किट आणलंय, खारी आणले. कुठं आहे काय केलं खाय?
क्रीम क्रीम गोल गोल खाल्ला
हा क्रीम बिस्किट काय केलं? अरे मम्मीला आणलंय त्यांनी. हा
खाऊ दे, खाऊ दे, कोणीतरी खायचं नाही.
मम्मीने आणलंय लका काय तुम्ही.
पाणी टाकून.
तर इकडं बघा त्यांनी खायला आणलेलं. आता ती पोरांनी खाल्लं बरं का, असं हे डिंक लाडू आणल्यात, परत खारी आणली, बिस्किट आणले, ती ठेवले आतमध्ये, पोरं खात्यात ती. ही चिप्स हा
चिप्स आणले ते. चिप्सचा पुडा आणला. ते बटाटे चिप्स नसतो प्याज प्याज.
आणतात ते मनाने आणतात खायला. हा हे आता लाडू चार बरं तुझ्या हाताने तुला आणलाय तर
नाही खाईन किती थोडं थोडं खाते नंतर.
थोडं खा, भावाने आणलाय खा.
खाईन खाईन खाते नंतर जेवताना खाईन.
हा मग काढू तू आपण सर. हा
असं लय दुखतंय.
कसं इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ चिक्या, इकडे बघ बघा. हा
ते खासले.
भावाला एवढ्या लांबनं बघायला आणि तू थोडं पण हसा नाही, चेहरा हसू नाही, नुसतं अशीच.
जाऊ ती दुखण्यामुळे झाली ती होईल.
कुठे औषध गोळ्या तुझं? ओके इथं औषध आहे, खाल्लंय का? ओके हेच पण औषध आहे, क्रीम आहे तिच्या. काय केलंय आता इकडे बघा, सोनू आलता, प्रियंकाला भेटला वगैरे, बघितलंच तुम्ही, खाऊ वगैरे आणला.
अहो राधाला घेताय,
आणि पावसा पाण्याच्या अगोदर तो गेला, कारण की लांब जायचं होतं त्याला.
राधाला घेते का?
जरी घरचे कसे असताना त्याचं जे आसन रीतिरिवाजाने सारं करत असतो. या प्रियंकाला बरं वाटलं, आम्हाला बरं वाटलं, तिच्या नात्यागोत्यातलं कोण आलं नाही सीट्या. तर आता तुम्हाला सांगतो, इकडं पूजाला आली अडचण, त्यासाठी पांडू चालता कॉल आहे आपा पाड दिस ना तुम्ही या गाड्या म्हणला, तिथं लय हाल चालू होतं. आता आईचं असं झालं, आई काय झालं तुझं, मरण झालं आईचं.
मरण नाही, माझी पंचायत झाली. आता हिथं आली लग्नासाठी, लेकीसाठी 8-15 दिवस लगीन हे केलं, जाणार सवासणी गाणं, नवरी वाट लावली, हळदी बिळदी लगीन सगळं झालं.
हो का
इथं आले आराम करा म्हणलं, तिला काय करायचं नाही. तिला कसं तर झालं 4 दिवस तिला म्हणलं शिवबाई करा म्हणलं, कटाळा आला करा.
तवर तर प्रेम नाही, प्रियंकाचं दुखणं हे दुखणं,
तवर पूजाचा फोन आला, प्रियंकाचं दुखणं, प्रियंकाचं देह दुखणं. तर पूजाचा कॉल आला, कृष्णा हाताला लागले, तिला करायचं नाही आता या.
हे अशा गोष्टी होत्या. आईचं नुसतं नुसतं बोलून तिकडे जायचं नाही काम या,
जिकडं हजार म्हणजे तिथं हजार व्हायचं नाही, हजार झालं मग काय करणार.
तेवढं आहे. आता इकडं ताई ताई हसते का असं, दाजी हसतात काय काय?
काय नाही.
तू हजार म्हणजे तुझ्याकडे हजार, तू हजार.
आणि लय वार वादळ आलतं आता एवढ्यात, इतकं आलतं की काय करावं कळलं नाही. आम्ही तर दाजे कांदा झाकून ठेवलाय तिथं. दाजेला सांगतो जसं रेट येतं देऊन टाका राव, मोकार तुम्ही बळीचा बकरा होता, मोकार जागेवर सोडून जाईन, टाकून द्यायला सुद्धा गडी येणार नाही, ती सुद्धा पदरने द्यायला लागेल. पण तुम्हाला सांगतो खालनं पाणी गेलं हे ते दाजे तरी अशा शेतकऱ्याला लय आशा, कारण ती कसं तळाच्या पोडासारखं सांभाळायला असतं. रोप लावण्यापासून दार खुरपण करण्यापासून काढण्यापासून कापण्यापासून बाया हे लावून वाटतं खर्च तरी निघाव, पण शेतकऱ्याचं लय अवघड आहे बघा. असं दाजी म्हणजे तुमच्या मनात ते जाळ्या हे आणल्यात 800 रुपये लावाय. सिट्या सिट्या बघितल्या माझं, सिट्याने आलाय येते जातेला हे मस्त लगे. आणि एक कमेंट आलती सिटीचं आम्हाला गळ्यातलं दाखवा, तसंच करायचंय तुम्हाला.
गळ्यातलं हे काय
बघा हे असं आहे आणि असं केलंय, हा डिझाईन ह्याची अशी आहे, हे असं केलंय तर छान आहे.
डिझाईन अशी.
<coughs> तर आता इकडं आई आपा चालत आणि आई काय निघायला तयार नाही लवकर. आता आपा म्हणतात चल, म्हणली पाऊस आहे,
ऊन आहे, आधी ऊन होत.
ऊन होत आहे, 1-1.5 वाजता ऊन होत, लय ऊन होत.
म्हणली ऊन आहे या. हो हे थांब थांब काल. आणि तिला म्हणलं आपा म्हणलं चल आता वारा आलं म्हणले, परत म्हणलं चल पाऊस आला म्हणले, आता परत म्हणले चल म्हणलं थंड वाजते म्हणले, आता आता ऊन पडले म्हणले थांब ऊन उतर, नक्की तू निघते कधी आपा म्हणलं.
म्हणती तशी म्हणली मग दोन बाऱ्या म्हणली बाबा.
हा
अरे ऊनच होतं तसं.
काय
आपाच आलं तर 12 12:30 वाजता 1 वाजता घरी, आणि गडीभर झालं की चल चल म्हणलं, अहो थांबा आता लय ऊन पडलं या.
मग आता इकडून आबाळ उठा तुला म्हणलं तू उठूस तर आबाळ रंगतोय.
ए आबाळ आता आलंय,
आता काय करायचं मग? होय ग इकडे बघ ताय काय करायचं?
अजून लय टाइम आहे. आता किती अजून 2:30-3 वाजले, आरामशीर जाते घरी.
होय
कुठं अडकायचे दावेन बांधा घेऊन.
हे निघाल्या ती जोड, जाऊ दे आता. ती कसं आहे पूजासाठी तिकडे आता कृष्णाला पण लागले हात हात मारलाय, तिथं पण लागतं एक माणूस निघाले ती.
चिन्ह पुढ चिन्ह.
आता इथं वाजले 4 आहे आपा. आणि प्रियंकाला मलम ट्यूब लावून झोपली आता, तिला मला ऍडमिट करायचं हॉस्पिटलला, कारण परिस्थिती जरा थोडी गंभीर झाली, खाय नाही लय बारीक झाले हातपाय माझी, मला तिला बघून लय वाईट वाटतंय. तिला सलाईन लावायला लागतं 2-3, जखम मोठी आहे, चालायला पण येणार तिला. चला असो निघतो आता मी माझ्या मार्गाने, ही ह्यांच्या मार्गाने.
तुम्ही कुठे निघताय आता?
मासा आणायला जायचंय, कारण की
हा हा, मुलाचं
ए वाऱ्यात नको जाऊ कुठं.
डॉक्टरने सांगितलं अंडी मासं तिला चारा, जखम भरून येईन लवकर. करायचं मित्रांनो आता काय हा नाही दाजी म्हणलं जखम भरून येण्यासाठी आता मासा आणायला जायला लागतं मला. झोपले ते घरात शांत झोपले. लका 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 प्रियंका कुठे गेली? तर नाही कुठे गेली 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 कुठं? तासा तासाला उठते, रातभर जागते, संध्याला जागवते. कुठे गेली? लका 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 कुठंच नाही कुठंच नाही. कुठे गेली प्रियंका ग? होय का?
बाहेर मागे गेली.
हा
मागे गेली मागे.
असो चला.